नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत असं काळं चिकन रस्सा व काळं चिकन सुक्कं बनवणार आहोत. काळं चिकन बनवण्यासाठी खास वाटण बनवणार आहोत. या वाटणामुळे चिकन खूप टेस्टी व झणझणीत असे बनणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काळं चिकन बनवण्यासाठी दीड किलो चिकन घेतले आहे. चिकनचे असे मध्यम पीसेस करून चिकन स्वच्छ धुवून निथळून घेतले आहे. आता सुरुवातीला चिकन मॅरिनेट करून घेऊया. यात आता चवीनुसार मीठ घाला, एक चमचा हळद घालूया. त्याचबरोबर दोन मोठे चमचे आलं लसूण पेस्टसुद्धा घालत आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टमध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालेल. आता सर्व साहित्य चिकनला चांगले लावून घेऊया. चिकनला आलं लसूण पेस्ट लावून घेतल्यानंतर ते मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवायचे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटे चिकन मॅरिनेट होऊन द्यायचे आहे. हे पहा, चिकन मॅरिनेट झालं आहे. आता ते शिजवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यात दोन मोठे चमचे मी तेल घालत आहे. तेल चांगलं गरम झालं की यात बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे छान असे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे, जास्त ब्राऊन करायचा नाही. अगदी चार ते पाच मिनिटात कांदा छान परतला जातो. हे पहा, कांदा छान असा गुलाबी झाला आहे. हा एवढाच कांदा परतायचा आहे. आता यानंतर यात मॅरिनेट केलेले चिकन घालूया. चिकन घातल्यानंतर सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती सात ते आठ मिनिटे झाकण न ठेवता चिकन परतून घ्यायचे, म्हणजे चिकनला स्वतःचेच पाणी सुटेल. हे पहा, सात ते आठ मिनिटे झाली आहेत. चिकन आणखीन एकदा हलवून घेऊया. आता यानंतर यावर एक खोलगट ताट ठेवा. आता या ताटामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ओतायचं. ताट ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मी स्लो करून चिकन दहा मिनिटे शिजवून घेणार आहे. ताटामध्ये पाणी ठेवून चिकन शिजवल्यामुळे चिकनला चांगले पाणी सुटते व चिकन खाली लागत सुद्धा नाही. दहा मिनिटांनंतर बघा, ताटातील पाणी थोडेसे गरम झाले आहे. तसेच पातेल्यात चिकनलाही छान पाणी सुटले आहे. आता थोडंसं चिकन हलवून घेऊया. यानंतर ताटातील गरम पाणी चिकनमध्ये घालून घ्या. आता पुन्हा ताटात पाणी ओतून आणखीन पाच मिनिटे चिकन शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर पुन्हा ताटातील पाणी चिकनमध्ये घालूया. रस्सा बनवण्यासाठी तुम्हाला किती अळणी रस्सा हवा त्यानुसार यामध्ये पाणी घाला. आता यानंतर मंद आचेवरती आणखीन पाच ते दहा मिनिटे चिकन शिजवून द्या. चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण चिकनसाठी लागणारे काळे वाटण बनवून घेऊया. आता त्यासाठी गॅसवर अशी एक जाळी ठेवा. तर कांद्याला अशा चिरा देऊन मी गॅसवर डायरेक्ट भाजून घेणार आहे.
तर इथे मी पाच मध्यम आकाराचे कांदे असे घेतले आहेत. आपण वांग्याला जसे मधून चीर देतो त्याप्रमाणे चीर देऊन घ्या. आता आलटून पलटून चांगले खरपूस असे कांदे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, कांदे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून झाले की ते बाजूला काढून घेऊया. आता यानंतर टोमॅटोसुद्धा गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर आपण हे साहित्य गॅसवर भाजणार आहोत. जर तुमच्याकडे चुलीची सोय असली तर तुम्ही चुलीवर ते भाजून घ्या. चुलीवर भाजल्यामुळे चिकनची चव खूप वाढते, छान अशी वेगळी चव चिकनला येते. टोमॅटोसुद्धा चांगला खरपूस काळा रंग येईपर्यंत अलटून पलटून भाजून घ्या. आता टोमॅटोही भाजून झाल्यावर तोही काढून घेत आहे. यानंतर इथे खोबरंही गॅसवर भाजून घेत आहे. एका खोबऱ्याची वाटी मी घेतली आहे. खोबरंसुद्धा चांगलं खरपूस असं भाजून घेऊया. हे पहा, असं भाजलं की तेही काढून घ्या. तसेच पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याही चांगल्या भाजून घेऊया. हे पहा, या प्रकारे सर्व वाटणाचं साहित्य मी गॅसवर भाजून घेतलं आहे. आता भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झाल्यावर असं मोठं मोठं कट करून घ्या. आता काळं वाटण बनवण्यासाठी सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. सुरुवातीला यात मी दोन इंच आल्याचे काप घालत आहे. तसेच वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, दोन मोठे चमचे तीळ, तीळ मी थोडंसं भाजून घेतलं आहे व मुठभर कोथिंबीर घाला. आता यात थोडंसं पाणी घालून याचे चांगले वाटण बनवा. तर हे पहा, चिकनसाठी लागणारे काळे वाटण तयार झाले आहे. आता यानंतर एका पॅनमध्ये हे तयार वाटण परतून घेऊया. त्यासाठी यात मी एक चमचा तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात तयार वाटण घालूया. इथे मी सगळे वाटण वापरले आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे वाटण छान परतून घेऊया. हे वाटण सात ते आठ मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे या प्रकारे वाटण परतून घेतल्यामुळे रस्सा बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही. हे पहा, असं थोडंसं वाटण परतल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. वाटण परतून घेतल्यानंतर आपण रस्सा बनवायला घेऊया. त्यासाठी एका पातेल्यात मी थोडंसं तेल घेत आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा किंवा तेल थोडंसं गरम झालं की गॅस दोन मिनिटे बंद करा. आता यात दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अगदी मिनिटभर हे परता. असं तेलात तिखट परतल्यामुळे रश्श्याला रंग फार छान येतो, तर्री देखील छान येते, तसेच कोथिंबीरीचा छान फ्लेवर येतो. आता यात तयार केलेले निम्मे वाटण घाला. अगदी मिनिटभर हे परता, जास्त परतण्याची गरज नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे पहा, आता लगेचच यात मी अळणी रस्सा घालत आहे. रस्सा किती पातळ हवा त्यानुसार वाटण घाला. आता यात गरज असल्यास मीठ घाला.
आपण आळणी रश्श्यामध्ये मीठ घातलं आहे, त्यामुळे लागत असेल तरच मीठ घाला. आता मंद आचेवरती सात ते आठ मिनिटे रस्सा चांगला शिजवून घ्या. पाच मिनिटे झाल्यानंतर यात मी दोन चमचे धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर घालत आहे. आता आणखीन दोन मिनिटे रस्सा शिजवून घ्या. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व आणखीन दोन मिनिटे रस्सा चांगला शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. यानंतर आपण काळं चिकन सुक्कं बनवूया. रश्श्याप्रमाणेच कढईमध्ये मी थोडंसं तेल घेत आहे. आता यात एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. त्याचबरोबर दोन चमचा कांदा लसूण मसाला व बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. थोडंसं परतून घेतल्यानंतर लगेचच यात तयार केलेले वाटण घालूया. वाटण चांगले मिक्स करून घ्या. वाटण आपण परतून घेतल्यामुळे ते जास्त परतण्याची गरज नाही, अगदी मिनिटभरातच ते परतून होते. आता यात थोडेसे मसाले घालून घेऊया. आता यात एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला व चवीनुसार मी मीठ घालत आहे. आता सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्या. मसाले चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यात मी दोन ते तीन पळी चिकनचा रस्साच घालत आहे. वाटण शिजवण्यासाठी चिकनचा रस्साच वापरा, पाणी अजिबात वापरू नका. आपण हा मसाला शिजवण्यासाठी चिकनचा रस्सा वापरल्यामुळे यामध्ये चिकनचा चांगला फ्लेवर उतरतो. आता ही ग्रेव्ही चांगले तीन ते चार मिनिटे तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान असे तेल सुटले आहे. यानंतर यात शिजवून घेतलेले चिकन घालूया. अगदी हलक्या हाताने चिकन मिक्स करून घ्या. आता दोन मिनिटे झाकण न ठेवता चिकन थोडंसं परतून घ्या. दोन मिनिटांनंतर यावर झाकण ठेवून पाच मिनिटं चिकन मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. पाच मिनिटांनंतर झाकण काढूया. तर एक महत्त्वाची टीप, सुरुवातीला आपण अळणी रस्सा बनवतो त्यावेळी चिकन सत्तर ते ऐंशी टक्केच शिजवून घ्यायचं, म्हणजे नंतर चिकनचं सुक्कं बनवताना ते ओव्हरकुक होत नाही. आता सगळ्यात शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरसुद्धा हलक्या हाताने चांगली मिक्स करून घ्या. तर तुम्ही पाहू शकता चिकन छान शिजले आहे. ग्रेव्हीचा रंग तर फारच छान आला आहे. आता गॅस बंद केला तरी चालेल. तर तयार आहे काळ्या वाटणातील चिकन सुक्कं. तर आपण सुरुवातीपासूनच स्टेप बाय स्टेप ही रेसिपी पाहिली आहे, त्यामुळे कोणीही सहज हे काळं चिकन रस्सा व चिकन सुक्कं बनवू शकता. अप्रतिम चवीचं झणझणीत असं काळ्या वाटणातील चिकन रस्सा व चिकन सुक्कं बनवून तयार आहे. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.